नमस्कार मित्रांनो, ही बातमी राणीच्या देशातून आहे, आता राजाच्या देशातून आहे, म्हणजे ब्रिटनमधनं आहे. चार जुलैला तिथे निवडणुका झाल्या होत्या आणि अवघ्या दोन महिन्यामध्ये ब्रिटनचे पंतप्रधान सर कीर स्टॅमर त्याच्या आधीचे पंतप्रधान असलेल्या ऋषी सुनक यांच्यापेक्षा लोकप्रियतेत मागे पडलेले आहेत. आता ब्रिटनमध्ये काही असं नाही आहे की मीडियाला हाताशी धरून कोणालाही जगातले सगळ्यात बेस्ट पंतप्रधान असं रेटिंग देता येतं किंवा मग तिकडच्या सिनेमातल्या नटनट्यांना हाताशी धरून रेनड्रॉप्सची उधळण करत आमचेच पंतप्रधान किती कार्यक्षम आहेत, किती कर्तृत्ववान आहेत अशी जाहिरात करता येत नाही. पण अवघ्या दोन महिन्यात म्हणजे आश्चर्याचा धक्का बसावा याचं कारण म्हणजे ब्रिटनमध्ये उजव्या विचारसरणीच्या हुजूर पक्षाचा जो पराभव झाला तो ऐतिहासिक पराभव होता. डाव्या लेबर पक्षाला साडेसहाशे पैकी तब्बल चारशे अकरा जागा मिला मिळाल्या. गेल्या निवडणुकींच्या तुलनेत त्यांच्या जागा दुप्पट वाढल्या. म्हणजे काँग्रेसची जागा दुप्पट वाढल्या, पण काँग्रेसच्या जागाच पन्नास होत्या, चाळीस पन्नास, आणि पन्नासच्या शंभर होणं म्हणजे काही फार जागा नाहीत भारतातलं. पण ब्रिटनमध्ये जागा दुप्पट होणं आणि दोनशे नऊ जागा वाढणं, चारशे अकरा जागा मिळणं ही काही साधीसुधी गोष्ट नाही आहे. आणि सत्ताधारी हुजूर पक्षाला अवघ्या एकशे एकवीस जागा, त्यांच्यात दोनशे चव्वेचाळीस जागा कमी झाल्या. आणि तरी देखील कीर स्टॅमर यांचा हनीमून दोन महिन्यातच संपला. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले होते तेव्हा आपल्याला आठवत असेल, दोन हजार चौदा साली भाजपाला दोनशे ब्याऐंशी जागा मिळाल्या. मग महाराष्ट्रात भाजपाने कधी नव्हे एवढा एकशे बावीसचा आकडा गाठला. उत्तर प्रदेशमध्ये भाजपा दोन हजार सतरा साली दोन तृतीयांश बहुमत मिळून विजयी झालं. त्याच्या मधल्या काळात भाजपाने जिथे जिथे निवडणुका झाल्या जवळपास सगळीकडे भाजपाने विजय मिळवला. म्हणजे हा हनीमून, भाजपाचा हनीमून भारतात किमान तीन वर्ष तरी चालत होता. तीन साडेतीन वर्ष सलग चालला. मग मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगडमध्ये पराभव झाल्यावर असं वाटायला लागलं की अरे आता काही अवघड आहे, लोकसभेला अवघड आहे, स्पष्ट बहुमत मिळणार नाही. पण तरी देखील भाजपने दोन हजार एकोणीस साली तीनशे तीन जागा मिळाल्या. आणि त्यामुळे आता जेव्हा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली चारशे जागा मिळवण्याऐवजी दोनशे चाळीसच जागा भाजपला मिळाल्या आणि त्यामुळे अनेकांना वाटायला लागलं की आता आता तरी भाजपाचा हनीमून संपला.
तर त्यांनी ब्रिटनकडे बघावं. दोन महिन्यात हनीमून संपलेला आणि याचाच अर्थ भाजपाला पुन्हा एकदा संधी आहे. फक्त महाराष्ट्र, हरियाणा, जम्मू काश्मीरच्या निवडणुकीत एक दिलानी अंतर्गत मतभेद आहेत, सगळ्यांना माहिती आहे आणि ते असणं काही चुकीची गोष्ट नाही आहे, पण ते अंतर्गत मतभेदांवर मात करून एक दिलानी आणि जिंकण्यासाठी लढलात तर जिंकू शकता. ब्रिटनमध्ये काय झालं तो विषय महत्त्वाचा आहे, त्यामुळे त्याच्यावरही बोलणं आवश्यक आहे. ब्रिटनमध्ये जे झालं ते भारतापेक्षा वेगळं नव्हतं. अर्थात भारतामध्ये भाजपाला एन डी एच्या साथींना का होईना पूर्ण बहुमत मिळालं, पण ब्रिटनमध्ये हुजूर पक्षाचा सुपडा साफ झाला असला तरी सुपडा साफ करणाऱ्या लेबर पक्षाला अवघी तेहतीस टक्के मतं मिळाली. म्हणजे तेहतीस टक्के जा मतं मिळूनही दोन तृतीयांश जागा मिळाल्या. याचं कारण ब्रिटनमध्येही लोकसंख्या ब्रिटनची जेमतेम सहा सात कोटी आहे आणि त्याच्यात मतदारांची संख्या धरली आणि त्याच्यात सहाशे पन्नास का काहीतरी तिथे मतदारसंघ आहेत आणि तसं बघता आपल्याकडच्या मोठ्या म्युन्सिपाल्टीच्या निवडणुकांसारखा तिथे एक एक जागा असते, एक एक लाख मतदार जास्तीत जास्त एका जागेवर असतात आणि त्याच्यामुळे एक लाख मतदारांमध्ये समजा दोन तीन चार पक्ष उभे राहिले तर तसं ब्रिटनमध्ये झालं. डाव्या लेबर पक्षाबद्दल फार प्रेम नव्हतं, पण उजवा हुजूर पक्ष सत्तेत बराच काळ असल्यामुळे आणि ब्रिटनमधली परिस्थिती, महागाई असेल, बेरोजगारी असेल, याच्याबद्दल राग असल्यामुळे लोकांनी लेबर पक्षाला मतदान केलं होतं. उजव्या विचारसरणीची मतं कायम होती, पण ती मतं फुटली कारण नवीन पक्ष निर्माण झाले. पण जेव्हा कीर स्टॅमर आणि जे त्यांच्या नावाच्या आधी सर वगैरे लागतात त्यांना, म्हणजे त्यांचा तो ब्रिटिश गव्हर्नमेंटनी त्यांच्या मानवाधिकारातल्या कामाबद्दल त्यांचा सत्कार केलेला आहे, त्यांचा गौरव केलेला आहे, ते जेव्हा सरकार चालवायला लागले अवघ्या दोन महिन्यात ब्रिटनमध्ये दंगे उसळले आणि या दंग्यांमध्ये त्यांनी मुस्लिम धार्जिणेपणा केल्यामुळे सामान्य नागरिकांची मतं आणखीन खवळली. महागाई प्रचंड वाढलेली आहे, हिवाळा येत आहे, ब्रिटनमध्ये अन्नाची महागाई, अन्नधान्याची महागाई चिकार आहे, विजेचं बिलं भरपूर येत आहेत आणि आता थंडी आहे तर हिटिंग केल्याशिवाय तुम्हाला हिवाळा काढणं तिथे अवघड असतं आणि हिटिंगची बिलं, खोली गरम ठेवण्याची बिलं एवढी भरमसाठ येत आहेत की सामान्य लोकांना ती परवडणं शक्य नाही आणि त्यामुळे लोकांचे कुडकुडणारे फोटो, म्हाताऱ्या लोकांचे, बेसारा लोकांचे लोक. आणखीन एक गोष्ट प्रसिद्ध झाली की जी आपल्याकडे लोकांना तर वेडेच होतील, धक्काच बसेल, धक्का म्हणजे काहीच्या काही धक्का बसेल की काय, म्हणजे लोकप्रियता कमी होण्याचं कारण म्हणजे कीर स्टॅमर यांना ते विरोधी पक्ष नेते असताना शहात्तर हजार पौंडाची गिफ्ट मिळाली, बक्षिसं मिळाली.
आणि आता नंतर त्याच्या काळात काहीतरी तीस हजार पाऊंडाची तिकीटं काहीतरी, म्हणजे कोणीतरी त्या टेलर स्विफ्टच्या कार्यक्रमाचं फुकट तिकीट दिलं, कोणीतरी कुठेतरी जेवण दिलं, कोणीतरी कपडे दिले, आणि ह्याचा त्यांच्या मतदारांवर प्रचंड परिणाम झाला की हे काय चालू आहे. कारण याच्या आधी विरोधी पक्षनेते असलेले ते दोन जण होते, जेरेमी कॉर्बिन होते आणि त्याच्या आधी बहुतेक डेव्हिड का त्याचा भाऊ मिलीबांड मिलीबांड नेते होते. तर एकाला काहीतरी साडेचारशे पाऊंडाचे बक्षीस मिळाले, म्हणजे गिफ्ट मिळाली होती, दुसऱ्याला पाच हजार पाऊंडाची मिळाली होती आणि यांना डायरेक्ट शहात्तर हजार आणि एक लाख. आपल्याकडे माहीतच नाही त्यांना की असे तिकीटं बिकीटं काढायचा प्रकारच नसतो, डायरेक्ट जायचं असतं. <laughs> आणि म्हणजे असे कार्यक्रमाला काय असं कोणी तिकीट विकीट काढून जात नाहीत. ते तुम्ही राजकीय नेते असलात की तुम्हाला निमंत्रण मिळतात, गिफ्ट किती मिळतात, परदेशात तुम्ही सुट्ट्या करता, त्याची बिलं कोण भरता, विरोधी पक्षात असताना काय सरकारमध्ये असताना कोण बिलं भरतं कोणाचं कोणाला माहिती नाही. हे चालतं आपल्याकडे, पण ब्रिटनमध्ये नाही चालत. त्यांची लोकशाही कदाचित आणखीन आपल्यापेक्षा वेगळी आहे आणि त्यामुळे यामुळे त्यांचा पण मतदार नाराज आहे. बेसिकली ब्रिटनमध्ये दोन हजार पंधरा सालापासून, ब्रेक्झिटपासून आणि खरं त्याच्या आधीपासूनच जी काही घसरण चालू आहे, म्हणजे त्या लोकांना असा अभिमान आहे की आपण एकीकडे जगावर संपूर्ण राज्य केलं होतं आणि आजही आपलं स्थान हे जगात केंद्रस्थानी आहे आणि सगळी वेळ आहे ते त्या ग्रीनविच टाईमनुसार सुरू होतो ना. आपण भारत साडेपाच तास मागे असतो, कधी साडेचार तास मागे असतो आणि त्यामुळे वाटतं की आपण जगाच्या मध्यभागी आहोत, पण ते मध्यभागी आता राहण्याचे दिवस गेले. मग ते त्यांच्या स्वप्नाच्या कल्पनेमुळे स्वप्नांमध्ये रमतात की आपण कॉमनवेल्थ पुनरुज्जीवित करूया आणि मग भारत, कॅनडा, ऑस्ट्रेलिया वगैरे वगैरे सगळे देश, युरोपीय युनियनपेक्षा हे कॉमनवेल्थ अधिक मोठं होईल, पण तेही होणार नसतं. दुसरीकडे जे सगळे घुसखोरांचे लोंढे येतात त्यांनाही कशा प्रकारे हँडल करायचं त्याच्यातही ते कायद्याने हँडल करायला बघतात. तिकडे आपल्यासारखे एन्काउंटर वगैरे प्रकार नसतात किंवा बुलडोझर वगैरे प्रकार नसतात. तिथे बेकायदेशीर घुसखोरांनाही हॉटेलमध्ये ठेवलं जातं, त्यांना त्यांची केस लढण्याची संधी दिली जाते की तुम्हाला का इथे शरणार्थी म्हणून यायचं आहे. आणि मग ती केस झाल्यावर पण आता एवढे हजारो लोक आलेत की त्यांच्या हॉटेलची बिलं भरता भरता सरकारी तिजोरीला मोठं भोग पडलेलं आहे. आणि त्यामुळे यातनं मार्ग कसा काढायचा, ब्रिटनला पुन्हा एकदा पुनरुज्जीवित कसं करायचं, आपल्यावर राज्य करताना फोडा आणि जोडा नीतीचा अवलंब केला आणि भारताच्या स्वातंत्र्यानंतरही ती नीती कायम ठेवली आणि त्या नीतीचा भाग म्हणून त्यांनी या सगळ्या मिरपूर आणि पाकिस्तानमधनं बरेच लोक ब्रिटनमध्ये घेतले. आता ते त्यांचे रंग दाखवत आहेत. पाकिस्तानी लोकांनी पाकिस्तानला तर दिवाळखोर बनवलंच, आता ब्रिटनलाही दिवाळखोर बनवायला निघालेत. आणि त्यामुळे या लोकांचं काय करायचं आणि नुसतं काय करायचं म्हणजे, कारण त्यातले अनेक जण महत्त्वाच्या राजकीय पदांवर येऊन बसलेत त्यांच्या मतदानामुळे.
निकाल बदललेले आहेत. आणि या सगळ्या गर्तेत अडकले असताना असं वाटलं होतं की सर कीर स्टॅमर, कारण ते राजकीय नेते म्हणून खूप बोरिंग आहेत, म्हणजे ते काय म्हणतात एकदम, मी काय त्यांना सखाराम गटणे वगैरे म्हणणार नाही, पण म्हणजे असं अतिशय सिरियस चष्मा विस्मा घालून, म्हणजे आजकालचे राजकीय नेते कसे असतात नाही, लोकांच्या मिसळणारे, लोकांच्या बरोबर नाचणारे, लोकांची भाषा बोलणारे, हे म्हणजे एकदम जंटलमन टाईप पंतप्रधान आहेत. आणि त्यामुळे त्यांच्याकडनं अशा प्रकारच्या लोकप्रियतेची अपेक्षा नव्हती की लोकांच्या मिसळून काम करण्याची. पण ते उच्च शिक्षित आहेत, त्यांच्याकडे भरपूर अनुभव आहे, ते गंभीर आहेत आणि त्यामुळे ते ब्रिटनचे प्रश्न सोडवू शकतील असं वाटत होतं. पण त्यांच्याही पदरी निराशा आलेली आहे. अवघ्या दोन महिन्यात ऋषी सुनक त्यांच्यापेक्षा अधिक लोकप्रिय ठरलेले आहेत. अर्थात अजून निवडणुका चार वर्ष दूर आहेत, म्हणजे काय अजून काही लोकप्रियता कमी झाली म्हणून काही सरकार पडलं वगैरे अशातला भाग नाहीये. पण तरी देखील लोकशाही देशांसाठी हा धडा आहे की सध्याचं जे वातावरण आहे त्यात निभाव लागणं, त्यात टिकून राहणं अतिशय अवघड आहे. लोक तुमच्यावर नाराज लवकर होतात, पण जेव्हा त्यांच्या लक्षात येतं की तुमच्यावर नाराज असल्यामुळे त्यांनी ज्यांना निवडून दिलेत ते कुठल्या नदीतले गोटे आहेत, तेव्हा त्यांच्यावर ते अधिक लवकर नाराज होतात आणि त्यामुळे तुम्हालाही लवकर संधी मिळू शकते. आणि त्यामुळे ज्यांना मे महिन्यातल्या निकालांमुळे दडपण आलंय किंवा त्यांना फ्रस्ट्रेशन आलंय किंवा त्यांना स्वतःचा विश्वास उडालेला आहे, त्यांच्यासाठी ही चांगली बातमी आहे की ऑक्टोबर अजून बाकी आहे आणि मेमध्ये ज्यांना यश मिळालं त्यांची काय लायकी आहे, त्यांची किती क्षमता आहे ते जनतेने गेल्या तीन महिन्यात बघितलेलं आहे. महाराष्ट्रात बघितलं नसेल पण देशाच्या काही भागात जिथे सत्ता मिळाली तिथे बघितलेलं आहे आणि त्यामुळे संधी आहे हे लक्षात घेणंही गरजेचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टीन.